टोमॅटो नाही, स्वप्न गळून पडली. अकोलेत अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं सगळं उद्ध्वस्त केलं. राजा म्हणतो आपण त्याला, पण आज तोच राजा उपाशी झोपतोय. पहा शेतकऱ्यांची शेतावर हृदयद्रावक मुलाखत, फक्त 9 न्यूज अकोलेवर.
मावशी, खरं तर आता एवढं नुकसान झालेलं आहे पावसाने, मग आता तुमची शासनाकडून काय अपेक्षा राहील?
हा. तर शासनाकडून आमच्या अपेक्षा आहे, त्यांनी नाही काय तर पण मग एवढं मजुरी गेली समजा, तेवढं भरून तरी द्यावा ना.
भरून द्यायला पाहिजे.
हा, मग कष्ट द्या पाहिजे ना.
हो, शेतकऱ्याच्या कष्टाचं एक कुठंतरी त्याला मोबदला मिळणं गरजेचं आहे.
हा हा, मग मिळालंच पाहिजे ना.
आजपर्यंत समजा आता एवढं गारपीट झाली, वादळ, एवढं नुकसान झालं, तुमच्या तालुक्यातले कोणी लोकप्रतिनिधी आजपर्यंत आले होते का तुमच्याकडे?
हा. कुणीच नाही, कुणीच नाही आले अजूनपर्यंत.
तहसीलदार, कृषी विभागाचे अधिकारी कोणीच नाही आलं.
कुणीच नाही फार. हा हा, कुणीच नाही आलं.
खरं तर कृषी खात्याचे जे अधिकारी असतील त्यांनी या शेतकऱ्यांच्या भावना समजून घेणं गरजेचं आहे. या शेतकऱ्यांना कुठून काही मदत मिळवून देता येईल यासाठी त्या अधिकाऱ्यांनी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
हा.